नमस्कार मित्रांनो, मी अन्नू पाटील प्रथम पेस्ट कंट्रोलच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर दिवाळी हा सण आता लवकरच येणार आहे. दिवाळीसाठी आपण आता फराळ करणं, शॉपिंग करणं या सगळ्यांची लवकरच सुरुवात करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं, दिवाळीमध्ये आपण घराला डेकोरेशन करतो आणि डेकोरेशन करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं काम काय असतं तर घराची साफसफाई करणं. आणि ही तुमची साफसफाई अगदी इझी करण्यासाठी आणि तुमचं घर पेस्ट फ्री ठेवण्यासाठी प्रथम पेस्ट कंट्रोलकडे काय काय ऑप्शन्स आहेत हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर दिवाळीमध्ये आपण जी साफसफाई करतो घराची, ती साफसफाई करण्याआधी आपण आपलं घर पेस्ट फ्री करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कितीही साफसफाई केली तरी जर झुरळ दिसले किंवा पाली दिसल्या, मुंग्या दिसल्या तर ते काही बरोबर दिसणार नाही. तर त्यासाठी प्रथम पेस्ट कंट्रोलकडची जी औषधं आहेत ती वापरून तुम्ही तुमचं घर इन्सेक्ट फ्री नक्की ठेवू शकता. जर तुम्ही दिवाळीची साफसफाई करण्याआधी घरामध्ये तुमच्या झुरळांचा त्रास असेल तर तुम्ही प्रथम पेस्ट कंट्रोलचे हर्बो बीटल स्प्रे आणि हर्बो जेल हे प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा. या दोन्ही प्रोडक्ट्सचा रिझल्ट खूप चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला cockroach पासून सुटका मिळण्यासाठी नक्की मदत होईल. तुम्हाला मुंग्यांचा त्रास असेल तर तुम्ही प्रथम पेस्ट कंट्रोलचं हर्बो अँट्स हे प्रोडक्ट वापरा. या प्रोडक्टमुळे तुमच्या घरातल्या सगळ्या मुंग्या नाहीशा होतील. आपण दिवाळीसाठी जो फराळ बनवतो तो आपण खूप जास्त प्रमाणामध्ये बनवतो, कारण आपल्याला तो बऱ्याच जणांना द्यायचा असतो. तो फराळ स्टोअर करण्यासाठी आपण वेगवेगळ्या डब्यांमध्ये वगैरे फराळ ठेवतो, पण त्या डब्यांना मुंग्या वगैरे लागतात. खाद्यपदार्थ तुम्ही ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या ठिकाणी तुम्ही हर्बो अँट्सचा आधी स्प्रे करा, त्यानंतर तिथे ते पदार्थ ठेवा, म्हणजे त्या डब्यांना मुंग्या वगैरे लागणार नाहीत. जर तुमच्या घरी पालींचा त्रास असेल, म्हणजे भिंतीवर पाली ये जा करताना तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही हर्बोलीज हे प्रोडक्ट वापरून बघा. हे प्रोडक्ट तुम्हाला 100% रिझल्ट देणार आहे. याचा फक्त तुम्हाला स्प्रे भिंतीवर करायचा आहे, ज्यामुळे त्या ठिकाणी पाल येणार नाही. ह्या प्रोडक्टचा तुम्ही भिंतींच्या कोपऱ्यांमध्ये स्प्रे केला तर तुम्हाला स्पायडर्सचा सुद्धा त्रास होणार नाही, त्यामुळे तुमच्या घराला जाळीसुद्धा कमी प्रमाणात लागते. आणि ह्याचबरोबर जर तुम्ही घरामध्ये पेंट करणार असाल, आता दिवाळी आहे त्यामुळे बरेच जण घरामध्ये डेकोरेशन करतात किंवा आधी पेंट करतात, तर हा पेंट करण्याआधी जर तुम्ही वाळवीचा जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही हर्बोटर्माइट हे मेडिसिन वापरा. म्हणजे ज्या ठिकाणी वाळवी लागली आहे त्या ठिकाणी वाळवी पुन्हा लागणार नाही.
किंवा इन फ्युचर जर वाळवी लागणार असेल तर पेंट करण्याआधी जर तुम्ही हा स्प्रे केला तर पुन्हा त्या ठिकाणी वाळवी लागणार नाही. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये दिवाळी आधी साफसफाईबरोबरच घरातले सगळे कपडे म्हणजे गोदड्या, रजया हे सगळे धुण्याची पद्धत असते. त्या घरांमध्ये ढेकणाचा त्रास आहे आणि तुम्ही विक्टर बेडबग पावडर आणि हर्बोबग्स हे मेडिसिन वापरू शकता. हे दोन्ही मेडिसिन वापरण्यासाठी अतिशय सोपे आहे आणि ह्याचा 100% रिझल्ट तुम्हाला मिळतो आणि तुम्हाला ढेकणांपासून 100% मुक्ती मिळते. याचबरोबर आमच्याकडे उंदीर, घूस, साप, गोम अशा वेगवेगळ्या इन्सेक्टसाठी वेगवेगळी औषधं आहेत. जर तुम्हाला मी आधी सांगितल्यापैकी कुठल्याही इन्सेक्टचा किंवा पेस्टचा त्रास असेल तर तुम्ही ही सगळी औषधं नक्की वापरून बघा. आणि ही औषधं ऑर्डर करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर संपर्क करू शकता. ही सगळी औषधं आम्ही कुरिअरद्वारे घरपोच पाठवतो. या प्रोडक्टविषयी अधिक जाणून घेण्यासाठी किंवा तुमच्या काही शंका असतील त्या दूर करण्यासाठी तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. याशिवाय हे सगळे जे प्रोडक्ट मी आता तुम्हाला दाखवलेले आहेत ते सगळे प्रोडक्ट्स ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. या प्रोडक्ट्सची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत. यापैकी कुठलेही प्रोडक्ट तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या लिंकवर क्लिक करून ते प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. सध्या ॲमेझॉनचं ग्रेट इंडियन शॉपिंग फेस्टिवल सुरू असल्यामुळे हे प्रोडक्ट तुम्हाला डिस्काउंटेड रेटवर ॲमेझॉनवर अवेलेबल असणार आहे. तर ह्या संधीचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि लवकरात लवकर आमचे प्रोडक्ट ऑर्डर करा. शिवाय जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्या फ्रेंड्स किंवा रिलेटिव्हजमध्ये जर कोणाला ह्या कुठल्याही पेस्टचा त्रास होत असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर आमचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना हेल्प होईल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.